आज बघा आपण टिफिन रेसिपी भरलेली तोंडली कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी येथे मी तोंडली घेतलेली आहेत. साधारण पावशेर तोंडली आहेत बघा. ही आपण आणल्यानंतर ती पाणी घालून अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून जर त्याला काही खराब चीक वगैरे लागलेला असेल तर तो निघून जातो, कारण तोंडली हलकीशी चिकट असतात. आणि नंतर बघा त्याचा जो देठाचा भाग आहे आणि पुढचा भाग आहे तो काढून आपण तोंडली मधून चार भागांमध्ये कट करून घेणार आहोत, जेणेकरून आपण जो मसाला घालणार आहोत तो आतमध्येपर्यंत जाईल. आणि बघा कट करत असताना अगदी जास्त खालीपर्यंत कट करायचे नाहीत, नाहीतर त्याचे तुकडे होऊ शकतात. आणि बघा याच पद्धतीने मी सर्व तोंडली कट करून घेतलेली आहेत. जर एखादी तोंडली लाल रंगाची निघालीच तर ते जास्त पिकलेली असतात, ती तोंडली आपण भाजीसाठी वापरणार नाही. आणि नंतर बघा इथे मसाला बनवण्यासाठी मी कोथिंबीर, टोमॅटो, आले आणि लसूण घेतलेला आहे. साधारणतः सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी येथे घेतलेल्या आहेत आणि टोमॅटो एक आपण वापरणार आहोत. टोमॅटो बघा पिकलेला घ्यायचा आहे आणि तो मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे, कारण आपण तो मिक्सरला बारीकच करणार आहोत. मिक्सरला याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यासाठी बघा इथे मी टोमॅटो हलकासा मोठ्या आकारांमध्ये कट करून घेतलेला आहे, तो आता आपण मिक्सरला घालून घेऊयात. नंतर यामध्ये घालूयात अर्धा चमचा आल्याचा तुकडा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. आणि नंतर यामध्ये घालायची आहे स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीरचा जो देठांचा भाग आहे तो देखील मी इथे वापरणार आहे. आणि बघा आपण मिक्सरला हे बारीक करून घेऊयात. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर बघा याचा हलकंसं जाडसर असं वाटण बनवून तयार झालेलं आहे. आता याची फाईन पेस्ट व्हावी यासाठी यामध्ये अगदी दोन चमचे आपण पाणी घालून घेणार आहोत आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. परत एकदा मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी फाईन पेस्ट बनवून तयार झालेली आहे. अगदी याच पद्धतीने पेस्ट आपण बनवून घेणार आहोत. आणि नंतर बघा मध्यम आकाराचे मी दोन कांदे घेतलेले आहेत. जर आपल्याकडे मोठा कांदा असेल तर आपण तो एक देखील वापरू शकता. आणि कांद्यांचा बघा जो वरचा सालीचा भाग आहे तो पूर्ण काढून आपण कांदे बारीक आकारांमध्ये कट करून घेणार आहोत. कांद्याचा जो वरचा भाग आहे तो आपण काढून घेऊयात, म्हणजे कांदा कट केल्यानंतर पटकन सेपरेट होतो. आणि बघा या पद्धतीने कांदा आपण अगदी बारीक कट करून घेणार आहोत. दोन्ही कांदे बघा बारीक मी कट करून घेतलेले आहेत. आणि नंतर येथे बघा मी कढई गरम होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. आणि कढई छान अशी गरम झाल्यानंतर यामध्ये अगदी आपण अर्धा चमचा तेल घालणार आहोत. आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जी कट करून घेतलेली तोंडली आहे ती घालून हलकीशी परतून घेणार आहोत. इथे बघा मी तोंडली घालून घेतलेली आहेत. नंतर आपण यामध्ये अगदी अर्धा चमचा मीठ घालणार आहोत आणि तोंडली एक पाच ते दहा मिनिटे झाकण ठेवून परतून घ्यायची आहेत, म्हणजे तोंडली व्यवस्थित शिजली जातात. आणि नंतर आपण जेव्हा मिश्रणामध्ये त्यांना शिजवणार आहोत तेव्हा जास्त वेळ लागत नाही. येथे बघा मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आता आपण ते एकदा मिक्स करून घेऊयात. हलकीशी मिक्स करून झाल्यानंतर बघा साधारण एक पाच ते दहा मिनिटे आपण ते अशीच परतून घेणार आहोत. अशीच परतून घेतल्याने त्याची टेस्ट देखील आणखीच वाढते. आणि बघा येथे मी साधारण एक पाच मिनिटे झाकण ठेवून ही तोंडली वाफेवरती अशीच शिजवून घेऊयात आपण. आणि जेव्हा आपण झाकण ठेवतो तेव्हा गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, म्हणजे तोंडली सर्व बाजूंनी व्यवस्थित शिजली जातील. यामध्ये जे मीठ घातलेलं आहे त्याला पाणी सुटते, त्यामुळे तोंडल्यांना वेगळं पाणी घालण्याची गरज पडत नाही. आणि येथे बघा हलकेसे एक पाच मिनिटे मी तोंडली परतून घेतलेली आहेत. आता आपण ही जी तोंडली आहे ती एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. नंतर त्याच कढईमध्ये साधारण बघा एक ते दीड चमचा आपण तेल घालून घेणार आहोत. तोंडली बघा या पद्धतीने परतल्याने त्याचं जे टेक्स्चर आहे ते एकदम स्मूथ होतं आणि तोंडली चवीला देखील खूप छान लागतात. आणि बघा येथे मी एका प्लेटमध्ये सर्व तोंडली काढून घेतलेली आहेत. आता आपण याच कढईमध्ये साधारण एक ते दीड चमचा तेल घालून घेणार आहोत. आता आपण गॅसची फ्लेम हलकीशी मोठी केली तरी देखील चालणार आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर परत गॅसची फ्लेम एकदम लो करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली फोडणी करपणार नाही आणि फोडणी देखील व्यवस्थित अशी बसेल. येथे बघा साधारण दीड चमचा मी तेल घालून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान अशी फुलल्यानंतरच आपण यामध्ये जिरं घालणार आहोत. मोहरी बघा हलकीशी फुलायला लागलेली आहे. आता आपण यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे. जिरे पण बघा मस्त असं फुललेलं आहे. आता आपण यामध्ये घालूया तमालपत्र. तमालपत्राचे बघा दोन तुकडे मी करून घेतलेले आहेत. आणि नंतर यामध्येच घालूयात चार ते पाच कढीपत्त्याची पाने. आणि नंतर यामध्ये घालूया आपण बारीक कट करून घेतलेला कांदा. कांदा आपण हलकासा रंग बदलेपर्यंत साधारण एक पाच मिनिटे परतून घ्यायचा आहे.
आणि कांदा पटकन सॉफ्ट व्हावा यासाठी यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत. तोंडली परतत असताना देखील आपण मीठ घालून घेतलेला आहे, त्यामुळे भाजीमध्ये आपण नंतर मीठ वापरणार नाही. तर आत्ताच आपण अर्धा चमचा मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा देखील सॉफ्ट होईल आणि कांद्याला रंग देखील पटकन येईल. बघा, इथे मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आता नंतर भाजीमध्ये आपण मीठ घालणार नाही, त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि बघा, साधारण एक पाच मिनिटे मध्यम आचेवरती कांदा आपण परतून घेणार आहोत. नंतर यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा घरगुती मसाला घालूयात आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची टेस्ट भाजीला अगदी छान येते. एकदा तुम्ही कांदा लसूण मसाला वापरून ही भाजी एकदा नक्की बनवून बघा, त्याची टेस्ट तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि बघा, सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. मसाले घालत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, जेणेकरून मसाले आपले करपणार नाहीत. आणि नंतर बघा, यामध्ये मी बारीक केलेली टोमॅटोची पेस्ट आहे ती घालून घेतलेली आहे. आणि ही पेस्ट आपण पूर्ण पाच ते दहा मिनिटे परतून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये जे पाण्याचं प्रमाण आहे ते निघून जाईल आणि या मिश्रणाला छान असं तेल सुटेल. भाजी बनवत असताना बघा, कोणताही मसाला जर आपण परतत असू तर तो मसाला जर छान असा परतला गेला तर भाजीची टेस्ट ही खूप छान लागते. त्यामुळे मसाला परतत असताना अजिबात घाई करायची नाही, तो व्यवस्थित तेल सुटेपर्यंत साधारण एक दहा मिनिटे तरी परतून घ्यायचा आहे. कारण यामध्ये मी अगदी दोन चमचे पाणी घातलेलं होतं, तर आपल्याला वरतून पाणी घालण्याची गरज अजिबात पडणार नाही. आणि येथे बघा, साधारण मधून मिक्स करत करत दहा मिनिटांमध्ये एक ते दोन वेळा मी मिक्स करून घेतलेला आहे आणि मसाला चांगला परतून घेतलेला आहे. मसाल्याला बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे. मध्यम आचेवरती हा मसाला आपण परतून घेऊ शकतो. या पद्धतीने मसाला तोंडल्यांची भाजी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. ज्यांना तोंडल्यांची भाजी आवडत नाही ते देखील अगदी भाजी मागून खातील, एवढी छान अशी ही भाजी बनवून तयार होते. आणि नंतर बघा, आपण जी फ्राय करून घेतलेली तोंडली आहे ती यामध्ये घालून घेऊयात आणि मसाल्यांमध्ये पूर्णपणे मिक्स होतील या पद्धतीने ती मिक्स करून घेऊया.
हलकीशी एक ते दोन मिनिटे आपण या मसाल्यांमध्ये तोंडली परतून घ्यायची आहेत. आणि नंतर येथे बघा मी पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. साधारण एक कपभर पाणी आहे. तुम्हाला कन्सिस्टन्सी ज्या पद्धतीने हवी आहे त्या पद्धतीने आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण एवढं पाणी पुरेसं होतं, कारण तोंडली शिजण्यासाठी देखील आपल्याला हलकंसं पाणी लागणार आहे, जेणेकरून मसाला खाली लागणार नाही. आणि नंतर यामध्ये बघा आपण जे अर्धा कप पाणी गरम करून घेतलेलं आहे ते पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि नंतर अर्धा कप पाणी घालून घेऊया, जेणेकरून त्यामध्ये आपण जी ग्रेव्ही बनवणार आहोत ती देखील व्यवस्थित शिजली जाईल आणि भाजीची टेस्ट देखील अत्यंत छान लागेल. आणि नंतर बघा यामध्ये मी थोडं थोडं करत पूर्ण पाणी घालून घेतलेलं आहे. पूर्ण पाणी घालून घेतल्यानंतर आपण झाकण ठेवून भाजी अगदी लो फ्लेमवरती दहा ते पंधरा मिनिटे शिजवून घ्यायची आहे. मधून दोन ते तीन वेळा पाच मिनिटांनी चेक करून घ्यायचा आहे. भाजी एकदा फक्त मिक्स करून घ्यायची आहे आणि परत झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. याच पद्धतीने साधारण एक दहा ते पंधरा मिनिटे भाजी शिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला रंग मस्त आलेला आहे आणि भाजी देखील व्यवस्थित सर्व बाजूनी शिजलेली आहे. मध्ये मी मिक्स करण्यासाठी एक ते दोन वेळा मस्त असं त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. आणि नंतर बघा वरतून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असं मसाला भाजीमध्ये एकजीव झालेला आहे आणि मस्त अशी टिफिन रेसिपी मसाला तोंडली तयार आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका. आणि शॉर्टमध्ये व्हिडिओज पाहण्यासाठी Instagram I D home entertainment इंटरेस्टिंगला follow करा, जिथे आपल्याला सर्व व्हिडिओज अगदी शॉर्टमध्ये बघायला मिळतील. आणि बघा मस्त अशी तोंडली तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब देखील नक्की करा.